गिरिकर्णिका फाउंडेशन अध्यक्ष विजय कुंदन जाधव यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ईमेलद्वारे विनंती केली आहे की 20 ते 24 जानेवारी 2025 या कालावधीत स्वित्झर्लंडमधील दावोस येथे होणाऱ्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या वार्षिक बैठकीत सोलापूरला गुंतवणुकीसाठी प्रोत्साहन द्यावे. या बैठकीत जगभरातील नेते आणि उद्योगपती एकत्र येऊन ऊर्जा संक्रमण, भूराजकीय तणाव आणि आर्थिक विकास यांसारख्या जागतिक आव्हानांवर चर्चा करतील. जाधव यांनी त्यांच्या ईमेलमध्ये सोलापूरच्या वाढत्या बेरोजगारीकडे लक्ष वेधले आणि मागील मॅग्नेटिक महाराष्ट्र 1.0 व मॅग्नेटिक महाराष्ट्र 2.0 या गुंतवणूक बैठकीतून फसवल्या गेल्याचे नमूद केले आहे. या बैठकीतून महाराष्ट्रात कोणतीही ठोस गुंतवणूक किंवा उद्योग उभे राहिले नाहीत, त्यामुळे सोलापूरकरांमध्ये नाराजी आहे. सोलापूरकरांनी भारतीय जनता पक्षाला भरभरून समर्थन दिले असतानाही सोलापूरच्या वाट्याला मंत्रिपद किंवा पालकमंत्रीपद मिळाले नाही, याचा संताप सोलापूरकर व्यक्त करत आहेत. सोलापुरातून निवडून दिलेले लोकप्रतिनिधी सोलापूरच्या विकासाबाबत उदासीन आहेत, जे अधिकच दुर्दैवी आहे. विजय कुंदन जाधव यांनी त्यांच्या अभ्यासानुसार सोलापूरकडे प्रचंड औद्योगिक आणि आर्थिक क्षमता असून जागतिक व्यासपीठावर सोलापूरचे नाव पुढे नेल्यास उद्योगांची स्थापना आणि रोजगार निर्मिती शक्य आहे. जागतिक स्तरावर सोलापूरचे प्रोत्साहन मिळाल्यास या भागातील आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची स्थापना 1971मध्ये क्लॉस श्वाब यांनी केली. या संस्थेचे मुख्यालय स्वित्झर्लंडमधील कोलोग्नी येथे असून ती सरकार, उद्योग आणि नागरी समाज यांना एकत्र आणून जग सुधारण्याचे कार्य करते. यावर्षीच्या बैठकीत global risk report, global